एखाद्या सामाजिक मुद्द्याकरता किंवा एखाद्या भाषेच्या मुद्द्याकरता एवढा मोठ्या प्रमाणावर समाज उतरलाय, मला असं वाटतं संयुक्त महाराष्ट्रानंतरची हीच वेळ असेल आणि हा त्यामुळे मराठीचा प्रचंड मोठा विजय मिळाला आहे.
पण आपण पाहिलं तर 2 दशकानंतर दोन बंधू एकत्रित येत आहेत. याआधी देखील एकत्र आलेले, मात्र ते कौटुंबिक कार्यानिमित्त एकत्रित आलेले पाहायला मिळाले. मात्र आज मंचावर एकत्रित असणार आहेत आणि महाराष्ट्राला देखील एकत्रित संबोधित करणार आहेत.
निश्चितपणे की दोघांचंही तुम्ही जर बघितलं, माननीय राजसाहेबांनी तर सांगितलं की मराठी हा विषय किंवा महाराष्ट्राची अस्मिता असेल, हा विषय असेल तर म्हणजे वैयक्तिक काही नाही आणि दोघांनी त्याला दुजोरा दिलेला आहे. त्यामुळे आज नशिबाने आपल्याकडे माननीय राजसाहेबांसारखे नेते आहेत, माननीय उद्धव साहेबांसारखे, की एखादा विषय मराठीला जर न खलावायचा प्रयत्न होत असेल तर हे आपले राजकीय जोडे बाजूला ठेवून तुम्ही बघत असाल तर कुठलाही पक्षाचा झेंडा नसून त्यांनी निमंत्रक म्हणून ही जबाबदारी घेणं हे मला असं वाटतं की महाराष्ट्राकरता ही खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यामुळे हा मेळावा विशेष लक्षवेधी आहे असं वाटतं.
सत्ताधारी याच्यावर टीका करताना पाहायला मिळत आहेत, खास करून भाजप असेल, शिवसेना, शिंदेची शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल, यांच्याकडून वारंवार टीका केली जाते. या संपूर्ण हा जो मेळावा आहे हा आगामी महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मेळावा होतोय असं त्यांचं म्हणणं आहे.
मग टीका म्हणजे काय, धास्तीतून टीका आहे, घाबरून टीका आहे का कसली टीका आहे? आणि समजा होत असेल समजा तर तुमचं कुठे बिघडलं? तुम्ही ज्या युत्या केल्यात, आघाड्या केल्यात, ज्या प्रकारे केल्यात, महाराष्ट्र बघतोय. तुम्ही नीट जर अगदी खोलात शिरून मराठी माणसाला किंवा महाराष्ट्राच्या माणसाला विचारलं, अगदी भाजपच्या सुद्धा सामान्य कार्यकर्त्याला विचारलं तर त्यांना हे नाही आवडलंय सगळं. हे आवडत नाही राजकारण लोकांना. ज्या प्रकारे राजकारण गेले काही वर्ष चाललंय त्याच्याविषयी द्वेष उत्पन्न होईल इतकं आता रसातळाला ते गेलंय. आणि कोणी कोणाविषयी स्टेटमेंट करणं. आणि दुसरी गोष्ट, याला तुम्ही फक्त राजकीय लेवलमधून बघत असाल, उलट माझं म्हणणं आहे की मराठीवर प्रेम करणारे तुमच्या पक्षातले लोक अगदी जे सत्तेत आहेत त्यांनी सुद्धा सहभागी व्हावं की बाबा हे मराठीचा मेळावा आहे, कुठल्या पक्षाचा नव्हे.
शेवटचा प्रश्न आहे, एकंदरीतच पाहायचं झालं तर हा मेळावा मोठा होतोय, मात्र जे हिंदी भाषिक आहेत त्यांचा मुजोरपणा समोर येतो, मग मनसे खळखटाक करते, मग सत्ताधारी म्हणतात की हा गुंडपणा आहे किंवा गुंडांचं राज्य आहे का, अशा प्रकारे टीका केली जाते. इथून पुढे मनसे कशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये मराठी माणसासमोर जाईल?
एक लक्षात घ्या, मराठी मराठी आपण जेव्हा म्हणतो त्याला मातृभाषा म्हणतो की नाही आपण? म्हणजे मातृ म्हणजे आईचा दर्जा देतो ना. तुमच्या आईला कोणी शिवी घातली तर आम्ही काय गालाची पप्पी घेणार काय? कान पडूनच काढणार. प्रश्न असा आहे की या भावना आमच्या अतिरेकी भावना नाहीत. समोरचा माणूस जेव्हा बोलतो की मी हिंदीच बोलणार आणि मराठी भाषाच नाही इथली, तेव्हा ही ती मिळालं रिॲक्शन आहे. पण त्यानंतर निघालेलं त्याचं राजकारण, त्यानंतर निघालेलं त्याचे मोर्चे, मला असं वाटतं त्याच्यात राजकारणाचा वास असतो.
गोष्ट अशी आहे, मराठीच्या मुद्द्यावरती आपण सगळे मराठी म्हणून एकत्र येऊ, मराठीसाठी काहीतरी करू. बाकी राजकारण हे चालत राहील. या सगळ्या लोकांचं, आमच्यासारख्या लोकांचं सगळं राजकारण चालत नाही, पण मराठी मुद्द्यासाठी मराठीत बोला, मराठीत खरेदी करा, मराठीत आस्थापनांमध्ये बोला, रेस्टॉरंटमध्ये, उपहारगृहात मराठी बोला, या सगळ्या गोष्टी आपण सुरू केल्या पाहिजेत आता.
नक्कीच सर्वच ठिकाणी मराठी बोला, मराठी माणसांकडून खरेदी करा, उपहारगृहामध्ये मराठी बोला, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती मनसे नेते अभिजित पानसे यांनी दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश धोत्रेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, वरळी, MUMBAI.